यो दोन दोन तीन कसं काय?
तीन आहेत.
बापरे, तीन का बरं बाबू?
अगं ती रूल असत
होय, पावनखिंड रन, माढा तालुका डॉक्टर्स असोसिएशन.
म्हणजे
बघा 3 बाबूला आमचा गोल्ड मेडल भेटले सकाळी सकाळी. कॉंग्रॅच्युलेशन्स. चल डाव्या हाताने कॉंग्रॅच्युलेशन. 11:30 वाजले, आमचं सगळं आवरलं. इथे सगळे पोरं आले, शंभू स्वरा पण आले. हाय करा. नाही तो बाबू आहे. बाबूने आज 3-3 मेडल मिळवले. आज आमच्या इथं मॅरेथॉन होती. यो मग अशी दाखवलं ना आपण व्हिडिओमध्ये.
सायकल
हा, स्वरा आली, शंभू आला, दीदी ताई हाय. कशी आहे आपली थंडी? लय भयानक थंडी, आणि त्यात आमच्या ताईंना जरा जास्त थंडी वाजते.
मला थंडीच लय वाजायला.
चला आता आमची जाण्याची वेळ आली की नाही.
ती मध्ये 100.
आली वरनं बॅग पॅक करून येते, त्यानंतर गप्पा मारू. हो ग दिदा? दीदीला थंडी वाजत नसते, मग जर्किंग कसं घातलं?
अगं आंटी उद्या जाते.
हा वाजते. चला आते ऊपर से.
आंटी उद्या जाते, उद्या जाते.
हा उद्या परत येते की संक्रांतीच्या वेळेस. हा तू आता आराम कर, झोप जरा वेळ.
कधी?
थकून आलाय. पहाटे किती वाजता उठला होता?
मेडल दाखव क्या ग लेकराचे.
दाखवले की मग कसे दाखवले आल्या आल्याच.
होय का?
हो दाखवले की नाही आपण? आला की लगेच त्याची एंट्री घेतली होती आम्ही.
होय.
हो तुमच्या आधी आम्ही बघितले ते.
आणि गळ्यात घालून आलता का तसा?
नाही हातात आणले होते असे.
गळ्यात घालून आला होता की? होय.
चला मी येते वरनं बॅग घेऊन, कारण आता थोड्या वेळात निघायचंय. आणि चला जाण्याचं मनच होईना, कारण सगळे असलं ना मजा येते घरात बसायला, गप्पा मारायला. वेळ कसा जातो तेच कळत नाही, पण काय करणार, जाणं पण गरजेचंच आहे. तर मस्त ऊन पडले बाहेर, एवढं छान वाटतं उन्हात उभं राहायला. आणि मला ह्यावेळेस ना हिवाळ्यामुळे इथे इतकं भारी वाटायलंय, कारण सगळं मोकळं वातावरण, थोडंसं उन्हात बसता येतं, बाहेर फिरता येतं. तसं उस्मानाबादला फक्त कोंडून कोंडूनच वाटते. चला रूम पहिले आवरून घेते, बॅग काढते आणि निघूया. चला जायचं जायचं बोलतोय सकाळपासून, पण अजून इथेच आहेत. 2 वाजलेत, निघालो होतो पण तेवढ्यात परत पप्पा आले, म्हणजे सासरे भाऊजी, मग परत गप्पा मारत बसलो. मग आई म्हणलं आता जेवण करूनच जा. परत मसाले भात केला मस्त, सगळ्यांनी जेवण वगैरे केले आणि आता आम्ही जायला निघालो. 2 वाजलेत, आता मला खाली जायचं आहे. खालून परत कधी निघतो माहिती नाही, असंच थोडा वेळ कोणीतरी येतंय थांबा थोडा <laughs> असं करत करत आम्ही कदाचित आज संध्याकाळीच पोहोचू. आणि ना काल रूम आवरताना मला काय सापडलं बघायचं का तुम्हाला? <laughs> आमच्या लग्नाची पत्रिका. तर ही संजयकडची पत्रिका आहे, तुम्हाला दाखवते काढून. मला तर फार भारी वाटलं. <laughs> ही ना यांच्या इकडची पत्रिका, थोरात सव्वासे शुभविवाह, शुभ विवाह मुहूर्त शनिवार 2/5/15 12:30 वाजता आमचं लग्न होतं. आणि संजयच्या मोठ्या काकांचं नाव इथे बळीराम शाहूराव थोरात, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग भारत, शाहूराव थोरात म्हणजे माझ्या सासऱ्यांचं नाव. त्यानंतर <laughs> विवाहस्थळ होता शिरूरला, तर त्याचा पूर्ण मॅप दिला आहे टेंभुर्णीपासनं कुठे आणि कसं जायचं, <laughs> कारण लांब आहे ना आणि पहिल्यांदाच हे सगळे तिकडे येणार होते तर माहिती नव्हता रस्ता, त्याच्यामुळे मग ते मॅप वगैरे पण दिला पत्रिकेच्या पहिल्या पानावर. मस्त अशी अशी पत्रिका होती आणि अशी मस्त पत्रिका, आमच्या लग्नाची पत्रिका, संजय स्नेहल सिद्धेश्वर संस्थान शिरूर कासार, आमच्या दुकानचं नाव. मस्त वाटतंय पत्रिका बघून. इथे दादांचा नंबर आहे. तर आणि आहेर भेटवस्तू स्वीकारला जाणार नाहीत, आपली उपस्थिती हाच अनमोल आहेर. तर हो असं होतं लग्नात, यांच्याकडनं काहीच देणं घेणं नव्हतं, पण छान वाटतं कधी कधी तसं, पण डोक्याला टेन्शन राहत नाही, कारण <clears throat> कोण कोण काय काय देत राहतं, मग त्यांनी दिलं की आपण ते प्रेझेंट द्यायचं, यातच सगळा वेळ जातो आणि लग्न एन्जॉय करायलाच भेटत नाही. तर कधी कधी हे पण ठीक वाटतं. पप्पूच्या लग्नात आम्ही, भैयाच्या लग्नात कारण लॉकडाऊनमध्ये होतं त्याच्यामुळे देणं घेणं केलं नाही, माझ्या लग्नात देणं घेणं केलं, पण इतका तो गोंधळ, इतका मम्मीला त्यांना काही एन्जॉय करायलाच भेटलं नाही. जे येईल ते भेटेल ते त्यांना ते घेणं देणं ह्यातच त्यांचा सगळा वेळ गेला. आणि इकडे आई ताई त्या मस्त आरामात खुर्चीवर सगळं लग्न एन्जॉय करत होत्या. भैयाच्या लग्नात लॉकडाऊन असल्यामुळे काही केलं नाही, मग परत आता पप्पूच्या लग्नाच्या वेळेस केलं, कारण सगळे आमच्या तिकडे पद्धत आहे देणं घेणं करायचे, तर म्हणतात ते चांगलं वाटत नाही तसं, पण इकडे तशी प्रथा नाही ठेवली आणि thank God तेच ठीक आहे. आमच्या इकडे आहे त्याला काय करणार आता. तर मग पप्पूच्या लग्नात ठेवलं, पण मी पण मग हुशार <laughs> सगळं आत्यावर दिलं ढकलून, आत्या काकू आणि मामी. तर म्हणलं बघा, तर मग आत्यानं आणि काकूनं सगळं व्यवस्थित पार पडलं आणि मी सगळ्यांच्या फक्त भेटी घेत होते आणि लग्न एन्जॉय करत होते. मस्त झालं. चलो, ही आमच्या लग्नाची पत्रिका कशी वाटली बघून <laughs> ये. आणि काय लिहिलं इथं, ते इथं लिहिलं नाही, छोटे निमंत्रक लिहिले, सुप्रिया, स्वराली, सई, अश्विनी, श्रुती आणि संस्कार. तर आमच्या काकांच्या लग्नाला यायचं हं, असं काही लिहिलेलं नाही आहे. <laughs> सेट रूम ते सगळं आवरली, आता जायला निघते. बाय बाय रूम, भेटूया लवकरच. <laughs> तर चला जाऊया खाली. हो हो, जायचं म्हणून मी आवरून आली आहे.
थांबा आता एवढं जाऊ.
काय खरं नाही, आता परत थांबा.
ओ आमच्याकडे
काय करावं, कोणाकोणाची टीम आहे?
तिघं
अय्यो, आणि तरी पण काका पुढे आहेत सगळ्यांच्या.
आम्ही
मला वाटलं काका पुढे आहेत काय की. बघितलं का
दे दे, खेळ सॉरी खेळ. ए हे हात हे हलवायचं.
यांचा गोंधळ. होय, मी आवरून आली, म्हणलं आता जायला निघावं आणि पोरं खेळत बसलेत. तुम्ही काय करताय? बड्डे असं?
नाही, बाबू विन झाला म्हणल्यावर आता कशाला स्टेटस नको का ठेवायला.
हो, बाबूने आमचं हो 3-3 मेडल मिळवले. बाकीचे पोरं त्याच्याकडनं मेडल घेतात, गळ्यात घालतात आणि मम्मा बघ मला मेडल भेटलं. शिवाय मला स्वतः मिळवायचं असतं, त्यावेळेस त्याची व्हॅल्यू कळते. तर चला, अरे तुम्ही येताय, तुम्ही या.
त्या बघतात तुम्हाला.
आम्ही यांना बघितलंच नाही इथं. इथं कसं काय झोपलंय?
आपली झोपलं तिथं गादीवर ती कचरा कालवा येतो.
हो, मागे धिंगाणा आहे. बरं बरं. हो का?
नाही.
हां, झोपा.
वरच्यावर करा फोन.
हा ना, 1:45 झाले.
अंडी काढून फ्रीजमध्ये ठेवलं.
हो हो,
आळूची पानं दिले, ते चिकोलीला त्या झाडावर नेऊन ठेवलं.
बर बर, चालेल, सगळं ठेवते व्यवस्थित. चालतंय.
बघू मग पुन्हा संक्रांत बिंक्रांत झाल्यावर मग तुमच्या संग यायचं असलं तर येऊ त्यावेळेस.
बरं, नाही तर या ना मग
माघारी.
माझे 50 आणि तुमचे 150
संक्रांत झाल्यावर आधी. मी तर म्हटलं या.
नाही, आता कुठं येणं होतंय, मला जायचं जरा माळूनला. त्या दिवशी आमच्या आबी लय रा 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 रडत होती तरी राहिली नाही मी.
बरं ठीक आहे, या तुमच्या सोडून. हां, या तुमच्या सोडून मग.
हा, राहा म्हणायची 4-8 दिवस राहता.
<laughs>
पण पुन्हा फिरून गेली, पुन्हा बी राहिली मग 2-3 दिवस. पुन्हा आधी बी गेले होते तेव्हा बी 2-3 दिवस राहून आले.
होय. हां, बालाजीला.
जायचं होतं ना तिकडं, मग म्हणून आले मग डायरेक्ट.
हां, बर बर.
नाही काका, एवढी आकाश खाली येत नाही पूर्ण.
नसती येत ते भारी गाडींना नसती येत, हलक्या गाडींना येत असते.
हा.
शंभू यायला लागला ना आमच्यासोबत. शंभू का?
नाही.
चल की, चल ना.
नको.
चल तुला उद्या आणून सोडतो माघारी.
<laughs> येतो काय?
चल परवा येणार आहे ना.
कधी राहिलाच नाही शंभू. शंभू राहिला होता की प्रियंका त्याचं ऑपरेशन झालं तेव्हा. हो.
त्यांचं थ्रोट इथे काय थ्रोटच होतं ना, थायरॉइडचं.
थायरॉइड.
हा, शंभूला सगळं लक्षात आहे की. कशाचं ऑपरेशन झालं ते शंभू मामाचं?
शनी
थायरॉइडचं.
थायरॉइडचं. <laughs> बाई, हे आमचं दुकान समोर आणि पाठीमागे दादाचं त्यांचं घर.
बाय.
Bye bye. कशी आहे तब्येत तुमची?
एकदम छान.
छान. मी पूर्ण पॅक झाले, पूर्ण. आज घसा जाम झालाय आणि डोकं तर खूप दुखतंय, सर्दीचा त्रास.
आईस्क्रीम खायचं ना तुला?
त्याच्या आधीपासून माझा घसा जाम झाला हो. पूर्ण इकडच्या साईड ते टॉन्सिल असल्यासारखं झालं, पण टॉन्सिलचं नाही सांगायचं पण नाही.
बापरे,
चला, आम्ही आलो उस्मानाबादच्या जवळ जवळ आणि ना ओ ओ ओ ओ अशी काय मुद्दामून गाडी चालवली ना, मला फार राग येतो. मला एकतर माझा जीव वर खाली होतो, त्यात पुन्हा हे असं जरा चालवत जरा व्यवस्थित. चला, शिवाय मस्त झोपलाय. आम्ही आलोय आता उस्मानाबादच्या जवळ. मला बोलता पण येईना, एवढा जास्त घसा जाम झालाय. आता घरी जाणार, टॅबलेट खाणार, थोडा वेळ झोपणार आहे. फार त्रास व्हायला लागला.
आता बघा.
का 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 विमान तुमच्या हातात जर विमान दिलं तर काय करताल?
झुप झुप.
इथं दाबून धरा वाटायला बोलताना, काय कराल? एक पण माणूस व्यवस्थित घरी येणार नाही. होय.
भारी विमान चालवलं.
हो ना, बर.
टू व्हीलर, फोर व्हीलर पण एवढी भारी चालवतो. 5 लाख किलोमीटर ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स असेल.
हो, खरंय. त्यात एक पण ऍक्सिडेंट नाही.
सिंगल ऍक्सिडेंट.
हो, मस्त. अशीच ड्रायव्हिंग करा आणि आता आपण घरी पोहोचूया. ओके, काही विशेष? कसं वाटतंय मम्मा पप्पाकडनं आल्यावर? मला तर बाई फारच बोर होत. तुम्हाला?
ओके.
होय, नाही होत, नाही होत घरनं आल्या आल्या नाही.
का का बोलू?
चला, आता जातो घरी. हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होईल का नाही होईल माहिती नाही. नाही झाला तर हा व्हिडिओ इतकाच असेल, कारण आता ना घरी गेल्यानंतर काहीच बोलता येणार नाही असं मला वाटायला लागले. तर बघूया, चलो.